आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अर्जुनसोंड येथे काल शुक्राचार्य आप्पा हावळे यांच्या वाढदिवसानिमित्त Home Minister हा कार्यक्रम घेण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमाचे पाच विजेते आपल्या सोबत आहेत. ताई, आपलं अगोदर नाव सांगा, ओळख सांगा आणि आपल्याला कितव्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं तसं.
प्रतीक्षा सोनाजी भोसले. हा कार्यक्रम तालुक्यात आमचा छोटंसं गाव आहे, त्या गावात, गाव छोटंसं आहे पण कार्यक्रम खूप मोठा साजरा झाला इथं, कारण आमच्या गावातला धडाडीचे कार्यकर्ते तसे मोठे आहेत, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली Home Minister हा कार्यक्रम काल इथं एकदम उत्साहात पार पडलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचे प्रथम पारितोषिक मी पटकावलेला आहे, त्यामुळे मी जास्त आनंदी आहे आज. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं. असे आमचे ओनली आप्पा जे कधीच मारत नाहीत फुकटच्या गप्पा, मारलेही नाहीत आणि मारणारही नाहीत फुकटच्या गप्पा, असे आमचे ओनली आणि ओनली आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त हा कालचाही सोहळा आणि आजचाही बक्षीस वितरणाचा जो सोहळा असेल किंवा त्या सगळं आज बक्षीस वितरण किंवा 4 दिवस क्रिकेटची मॅच चालू होती त्याचं फायनल आज करून आज सगळ्यांना त्यांनी बक्षीस वितरण करून मोठ्या उत्साहात काल आज सगळ्यांना भोजन देऊन हा कार्यक्रम एकदम उत्साहात, ज्या आम्ही 4-5 वर्ष आप्पांचा बर्थडे साजरा करतोय, पण ह्या 4-5 वर्षात आम्ही आजच्या बर्थडेला खूपच उत्साही आहोत आणि प्रेक्षकांचा पण भरभरून प्रतिसाद आणि आपण भरभरून मोठमोठ्या नेत्यांनी नगरसेवकांनी येऊन उपस्थित राहून शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे मी पण ह्या लक्षवेध न्यूजच्या माध्यमातून अजून एकदा आप्पांना मनपूर्वक शुभेच्छा देते व लक्षवेध न्यूज चॅनलचेही मी प्रथमतः खूप खूप आभार मानते, कारण प्रत्येक अपडेट, प्रत्येक न्यूज लक्षवेध चॅनल तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि आमच्या गावचे धडाडी कार्यकर्ते यांचं कर्तृत्व काय असेल, यांची कारागिरी काय असेल, यांनी गावासाठी काय केलं असेल, यांनी किती माणुसकी कमवली आहे, ह्या कुठे माणसं जमा केले, हे सगळं जे कार्य आहे आपणचं, हे कार्य ह्या लक्षवेध चॅनलने तुमच्यापर्यंत पोहोचवलंय, त्यामुळे मी त्यांचे आभारी आहे. आणि आमच्या गावचे कार्यकर्ते माननीय शुक्राचार्य आप्पा हावळे, लोकनेते शुगरचे संचालक आप्पासाहेब, त्यांचं नाव जरी शुक्राचार्य असले तरी त्यांना सगळं गाव मला वाटतं मोहोळ तालुक्यात ओनली आप्पा म्हणून ओळखतात. अशा
काल आपण अगदी शिवकालीन पद्धतीने आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा बोलला.
उगीच मारत नाही कोण कुणाच्या कर्तृत्वाच्या गप्पा, उगीच मारत नाही कोण कुणाच्या कर्तृत्वाच्या गप्पा. कारण स्वराज्य स्थापनेसाठी माझ्या राजाने गाठलाय तेवढा मोठा टप्पा, कारण स्वराज्य स्थापनेसाठी माझ्या राजाने गाठलाय तेवढा मोठा टप्पा. असा ढाण्यावा, असा ढाण्यावा, कायम सर्वांच्या स्मरणात ठेव गणपती बाप्पा. असा ढाण्यावा, कायम सर्वांच्या स्मरणात ठेव गणपती बाप्पा. वाढदिवसाच्या शिवमय भगव्या भगव्या शुभेच्छा आप्पा. वाढदिवसाच्या शिवमय भगव्या भगव्या शुभेच्छा आप्पा.
खरं तर आणखी देखील स्पर्धक आपल्यासोबत आहेत. आपलं नाव
जरा जवळ उभा राहा.
मला तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मिळाले आहे. शिलाई बक्षीस मिळाले आहे. काल Home Minister कार्यक्रम अतिशय आनंदित पार पडलाय. हो, एवढ्या मोठ्या संख्येने कधीच महिलांनी भाग घेतला नव्हता आणि 150 पेक्षा जास्त महिलांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. हार्दिक शुभेच्छा.
ते आपला कितवा नंबर अजून कितवा क्रमांकच बक्षीस होता?
माझे नाव सौ ऐश्वर्या सुभाष आहे. मी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन पाचव्या क्रमांक पटकावलेला असून मित्र बक्षीस मला यामध्ये भेटलेले आहे. तरी आपण बद्दल काय सांगावं आणि काय बोलावं, एवढं मोठं त्यांचं कर्तृत्व. आजपर्यंत ह्याच्या आधीच्या काळामध्ये असं होतं की बायका घराच्या दरवाजाच्या आतून वगैरे कार्यक्रम बघायचे, पण आज पूर्ण बायका स्टेजपर्यंत येऊन बोलतायत फक्त आप्पांमुळे. त्यामुळे आप्पांची मी मनपूर्वक आभारी आहे आणि आप्पांना मी
कशा पद्धतीने शुभेच्छा देता?
मुखानेमध्ये घेऊ का? जनतेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा तर उडाला थरकाप. जनतेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूंचा तर उडाला थरकाप. परस्त्रीला दिला बहिणीचा दर्जा, अखंड हिंदुस्थानाचे दैवत असा होता माझा शिवछत्रपती राजा. सह्याद्रीच्या कड्याकड्यात रयतेच्या मनामनात, सह्याद्रीच्या कड्याकड्यात रयतेच्या मनामनात फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचेच नाव दिसे. अहो दिसणारच ना, कारण संस्कारच होते मासाहेब जिजाऊंचे तसे, संस्कारच होते राजमाता जिजाऊंचे तसे. हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावे ही स्त्रींची इच्छा, हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावे ही स्त्रींची इच्छा. स्वानंद घेते. आप्पा तुम्हाला उदंड आयुष्याच्या शुभमय आणि भगव्या भगव्या शुभेच्छा, भगव्या भगव्या शुभेच्छा.
ताई, आपलं नाव सांगा आणि आपल्याला कितवा क्रमांकाचा बक्षीस भेटला?
माझं नाव सोनाली राजकुमार गायकवाड देशमुख, राहणार घाटणी. हे माझं माहेर आहे आणि मी हक्काने या कार्यक्रमात भाग घेतला. बाळाच्या वाढदिवसाला आले. प्रत्येक महिलेने, प्रत्येक मुलगी आली होती माहेर येऊन सहकुशीने. 150 बायकांनी, 150च्या जास्त असतील बायका, तेवढ्या बायकांमधून माझा दुसरा क्रमांक आलेला आहे. आणि सगळ्यांनी बहिणीच बाहेर बघून हा आणि पण एवढं सपोर्ट केल्यामुळे सगळ्या ते डेअरिंग करून स्टेजवर येऊ शकते. काय नाही बाबा की भीती की भाऊ म्हणतील असं नाही, ते प्रोत्साहन देतात, कार्यक्रमात भाग घ्या, पुढं सरका आणि तुमच्या कलागुणांना वाव दे. त्यामुळे आबांना, आप्पांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या आभार.
तर हे होतं शुक्राचार्य आप्पा हावळे यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या स्पर्धेतील हे विजेते होते. खरं तर आप्पाबद्दल असलेलं प्रेम, आप्पाबद्दल असलेले आपुलकी आप्पांना त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने शुभेच्छा आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी देताना व्यक्त केल्या.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.